श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला बोला बाळू मामाच्या नावानं चांग भलं. आज दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. आपण बाळूमामांचे चमत्कार बघत आहोत. बाळूमामांच्या कशा लीला आहेत त्या रोज एक एक बघत आहे. तर आजचा भाग आहे आकाशावर सत्ता. बोला बाळू मामाच्या नावानं चांग भलं, जय जय बाळू मामा. तर आजचा भाग आहे आकाशावर सत्ता. मेतके गावी वार्षिक भंडारा यात्रा होती. अफाट गर्दी होत चालली होती. एकवीस काहिलीत खीर शिजत होती. मोठा वाढता समुदाय पाहून एक लोभी शेटजीला पैसे कमवण्याची इच्छा झाली. यात्रेकरूंवर वर कर लादून रक्कम गोळा करण्यासाठी मामांना किती रक्कम द्यावी हे त्यांनी विचारले. त्याला यात्रेचा मक्का हवा होता. पैसे मिळवण्याचा हा प्रकार मामांना आवडला नाही. माणसाला संकट येण्यापूर्वी विपरीत बुद्धी होते अशी म्हण आहे. त्यानंतर बोलताना मामा त्या शेटजीला म्हणाले, आकाशाची कुऱ्हाड तुझ्या घरावर कोसळणार आहे, पण तसे नुकसान काही होणार नाही. मामा त्या शेटजीला काय म्हणाले? आकाशाची कुऱ्हाड तुझ्या घरावर कोसळणार आहे, पण तसे नुकसान काही होणार नाही. काही दिवसांनी वादळी हवामान असताना त्यांच्या घरावर वीज पडली. तथापि मामांच्या सांगण्याप्रमाणे खरं खरंच काही नुकसान झाले नाही. पाळण्यातील बालकाला सुद्धा धक्का लागला नाही. अलीकडील विज्ञानाने आणि अनेक आश्चर्यकारक शोध लावले आहेत. त्यानुसार निसर्गाची काही माहिती मिळत असते. तथापि वीज निश्चितपणे कोठे व कशी पडेल हे कळणे मानवाला शक्य झालेले नाही. भारतातील अनेक सिद्ध योग्यांना ते सहज समजण्याची उदाहरणे आहेत. हे बघा, मामांनी शेटजीला काय सांगितलं की आकाशाची कुऱ्हाड तुझ्यावर कोसळणार आहे, पण काहीही नुकसान झाले. लक्षात घ्या, बाळूमामांचा चमत्कार झालेला आहे. खूप बाळूमामांचा आश्चर्यकारक त्या शेटजीला अनुभव आलेला आहे. म्हणून बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, चांग भलं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नक्कीच Anita's Creativity या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.